मनोज जरांगेंची दुपारी बारा वाजता महत्त्वाची बैठक, पुढील भूमिका जाहीर करणार. तर काल रात्री कर्मभूमी अंतरवाली सराटीत पोहोचताच गावकऱ्यांकडून जंगी स्वागत. मराठा आरक्षणाच्या अध्यादेशानंतर आज ओबीसी नेत्यांची महत्त्वाची बैठक. मंत्री छगन भुजबळांच्या निवासस्थानी खलबत, अध्यादेशाविरोधातील हरकतींवर होणार चर्चा. बिहारमध्ये आजच सत्तापालट होण्याची शक्यता, नितीश कुमार राजीनामा देणार असल्याच्या चर्चा. भाजपच्या दोन उपमुख्यमंत्र्यांसह नवं सरकार स्थापण्याचा अंदाज. सुप्रीम कोर्टात उद्या राष्ट्रवादी आमदार अपात्रता सुनावणी, जयंत पाटलांच्या याचिकेवर सुनावणी होणार. अजित पवारांसोबतच्या आमदारांना अपात्र ठरवण्याचे निर्देश देण्याची मागणी. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेची मोर्चे बांधणी. संजय राऊत दोन दिवस अहमदनगर जिल्हा दौऱ्यावर, शिवसैनिकांच्या मेळाव्याला करणार मार्गदर्शन. रेल्वेच्या तीनही मार्गावर आज मेगा ब्लॉक. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड दरम्यान तर हार्बरवर पनवेल ते वाशी मार्गावर ब्लॉक. पश्चिम रेल्वेचा चर्चगेट ते मुंबई सेंट्रल दरम्यान ब्लॉकचा निर्णय. दिल्लीच्या कालकाजी मंदिरातील स्टेज कोसळला, एकाचा मृत्यू तर सतरा जण जखमी. मंदिरात जागरण सुरू असताना दुर्घटना.